दोन ऑक्टोबरला दसरा मेळावा झाला. पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे आमने सामने आले. तिथून खऱ्या अर्थानं मनोज जरांगेंचा ट्रॅक हुकला अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली. पंकजा मुंडे म्हणाल्या की जातीवादाच्या राक्षसाचं दहन करा. तिकडे मनोज जरांगे हे उलट सुलट भाषा बोलत एकेरी मुद्द्यावर आले. मनोज जरांगेंच्या स्टेजवर दोन्ही बाजूने महाराज बसलेले होते, मात्र तरीही मनोज जरांगेंची शिवराळ भाषा थांबत नव्हती. मनोज जरांगेंना डिफेंड करता करता कधीपर्यंत ही गावरान भाषा आणि गावरान लहेजा आहे असं म्हणायचं असा प्रश्न तयार होतो. मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषण करतात तिथे मागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रतिमा ठेवलेली असती, त्याच स्टेजवरून शिवराळ भाषा का? आता हे तयार झालेले प्रश्न आणि त्यामुळे ओबीसीला मराठा समाज आणि मनोज जरांगेंना टार्गेट करण्यासाठी मिळालेलं हत्यार, या दोन्ही गोष्टी जर बघितल्या तर मनोज जरांगेंचा डायव्हर्ट झालेला ट्रॅक हातातोंडाशी आलेला आरक्षण घालवू शकतं अशा जोरदार चर्चा पाहायला मिळतात. हा मुद्दा आपणच उपस्थित केला होता की ओबीसी मध्ये एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती आहे. पंकजा मुंडे असतील तर छगन भुजबळ नसतात, छगन भुजबळ असतील तर धनंजय मुंडे नसतात, धनंजय मुंडे असतील तर Ram Shinde नसतात. मात्र आता तसं राहिलेलं नाहीये. मंत्रिमंडळाच्या उपस्थितीत म्हणजे ओबीसी मंत्रिमंडळासमोर ओबीसी विरोधी पक्ष नेत्यातील काही आमदार यांच्या सगळ्यांसमोर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस बसले होते त्यावेळी विरोधी पक्षापासून तर सत्ताधारी पक्षातील सगळे ओबीसी एकवटलेत आणि विरोध जरांगे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला कायमस्वरूपीचा दिसून आला. आता जर लक्षात घ्यायचं ठरलं तर विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे, छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यांच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक मोठ्या प्रमाणावरती ओबीसींची फळी एकवटली आहे. दहा तारखेला होणाऱ्या मोर्चाचा एल्गार हेच सांगू पाहतोय की आता स्टेजवरती फक्त भुजबळ किंवा पंकजा मुंडे दिसणार नाही, तर आता सरसगट ओबीसी नेते दिसतील. मात्र यांना डिवचून द्यायचं आणि जाग करायचं कामही मनोज जरांगेंनीच केलंय असं म्हणायला जागा उरते. विचार करा. मुंबईमधून दोन जी आर हातात पडले होते. हैदराबाद गॅझेटर लागू होणार, मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटरमध्ये जशा नोंदी सापडतील तसं आरक्षण म्हणजे कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार, हे शब्द होते राधाकृष्ण विखे पाटील, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे. गरजच नव्हती पुढे जाऊन आणखी काही विषय जास्तीचे जास्ती लावून धरायचे. एकंदरीत मनोज जरांगे वारंवार सांगतायत की त्यांचे गॅलेक्सी हॉस्पिटलमधले जर मागचे काही विधानं काढले तर त्यांनी उपोषण त्यांचं संपल्यानंतर ते गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले.
ते म्हटले या जी आर मध्ये काही त्रुटी असतील तरी सुद्धा मी जे काही मराठा आरक्षणाचे अभ्यासक आहेत त्यांची बैठक बोलावली आहे आणि ज्या त्रुटी असतील त्या दूर करू. पुढे जाऊन मनोज जरांगेंचं स्टेटमेंट आलं, मी तर या अभ्यासकांना बोलावलं होतं पण कुणी यायलाच तयार नाहीये. कसे ते अभ्यासक येतील जर तुम्ही ऑन स्टेजवरून त्यांना शिवराळ भाषा वापरणार असाल? आणि कधीपर्यंत हा ग्रामीण लहेजा म्हणून पाहायचा असा प्रश्न तयार झालाय. लक्षात घ्या, मी मुद्द्यानिशी बोलते. मराठा समाजाला आरक्षण मिळतंय की नाही, ज्यावेळी हा जी आर रद्द होईल तिथून पुढची प्रोसेस आहे ना. त्या अगोदरच शिव्या देऊन, त्या अगोदरच या जातीला संपवा, त्या जातीचं दोन टक्के काढा, या जातीचं तीन टक्के काढा, यांना घुसवलंय, गरज नाहीये. मुळातच मराठा हाच कुणबी आहे हे सांगून ओबीसी मध्ये जाण्याचा प्रयत्न आपल्याकडून होतोय, म्हणजे मराठा समाजाकडून होतोय. आता ज्यांच्या कुणबी नोंदी आहेतच त्यांना तर आरक्षण मिळतंय, ज्यांना नाहीयेत त्यांच्यासाठी हैदराबाद गॅझेटर काढलंय. जर शांतीत क्रांती होत असेल तर मग बळच अंगावर जायचंच कशाला. आता मनोज जरांगेंनी शरद पवार, काँग्रेस, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे सगळ्यांना अंगावर घेऊन सगळ्यांना एकेरी भाषा वापरून पुन्हा एकदा झोपलेले जागे करून देऊन वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न केला गेला असं म्हणायला जागा उरते. मराठा आरक्षण घेणं एवढाच मुद्दा जो आहे तो मराठा समाजाचा. कोणाच्या तरी जातीला कमी लेखणं किंवा कोणाची तरी जात उच्च स्तरावरती ठेवणं यामध्ये मराठा समाजाचा रोल नाही हे समजून घेणं महत्वाचं आहे. सरसकट मराठा समाजाची भूमिका मनोज जरांगे मांडू पाहत आहेत, मात्र सरसकट मराठा घेताना निम्मा मराठा समाज विरोधातही हेही लक्षात घ्या. अगोदरच नितेश राणेंनी विरोध केलाय की आम्हाला शहाण्णव कुळीच राहायचंय, एक मराठा जरी विरोधात असेल तरी त्याला सरसकट म्हणता येणार नाही. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आता वडेट्टीवार, भुजबळ, पंकजा मुंडे यांची झालेली एकी, जरांगेंचा डायव्हर्ट झालेला ट्रॅक, हातातोंडाशी आलेला आरक्षण घालवणार तर नाही ना असा प्रश्न तयार झाला. याआधीही वाशीमध्ये एकनाथ शिंदेसोबत विजयी सभा घेऊन मनोज जरांगेंनी आरक्षण मिळालंय असं सांगितलं होतं. दुसऱ्यांदा ज्यावेळी आरक्षणाची लढाई मुंबईत झाली, आझाद मैदानामध्ये हातामध्ये कागद पडली होती, त्यावेळी मनोज जरांगे हे तुमचे शब्द होते की मोठी लढाई जिंकण्यासाठी आधी छोटे छोटे युद्ध लढावे लागतात आणि ते जिंकावे लागतात. मग छोट्या छोट्या युद्धातून तुम्ही थेट मोठ्या युद्धाच्या परिणामापर्यंत का गेलेत असा प्रश्न तयार झाला. त्यावेळी थांबा आणि वेळ घ्या असं जर तिथला समाज म्हणत होता, मराठा समाज म्हणत होता, तर त्यावेळी तुम्ही वेळ घ्यायला तयार नव्हते. मग आता जे चाललंय, राधाकृष्ण विखे पाटलांचे शब्द आहेत की हैदराबाद गॅझेटर लागू होऊन कुणबी प्रमाणपत्र मिळणार आणि मिळणार आणि सरकार हा शब्द काही झालं तरी मागं घेणार नाही. होऊ द्या ना, प्रोसेस तर होऊ द्या. त्याआधीच दोन्ही जातींमध्ये तेढ निर्माण करून वाद कशासाठी? काल परवाच एक सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओ झाला ज्यामध्ये वंजारी समाजातील काही लोकांची पाण्यामध्ये गाडी अडकलेली होती आणि व्हिडिओ शूट करणारा व्यक्ती म्हणतोय जाऊ दे तो वंजाऱ्याचा आहे, मेला तर मेरू दे.
इथपर्यंत आलाय. शूट करणारा, व्हिडिओ शूट करणारा व्यक्ती मराठाच होता असं म्हणायचा अर्थ होत नाही किंवा होता की नव्हता हा प्रश्न असला तरी सुद्धा जाती जातींमध्ये एखाद्याचा जीव वाचवताना सुद्धा जर जात बघितली जाते तर मग या जातीसाठी कुठे ना कुठे जितके भुजबळ, पंकजा मुंडे, वडेट्टीवार कारणीभूत आहेत तितकेच कारणीभूत मनोज जरांगे तुम्ही सुद्धा आहात. आणि त्यामुळे डायव्हर्ट झालेला ट्रॅक पुन्हा योग्य दिशेवर आणा. मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढच्या आंदोलनाची दिशा द्या, मात्र त्याआधीच उंटावरून शेळ्या हकता कामा नये असं म्हणायला जागा उरतेच उरते. मांडलेल्या मुद्द्यांशी सहमत आहात? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.